महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचे हे प्रांगण आहे आणि याच मैदानामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य सं संमेलन पंच्याण्णव होणार आहे. ही सगळी तयारी आपण पाहतोय. मोठा सभामंडप आहे, म्हणजे इथे मुख्य उद्घाटन कार्यक्रम होणार आहे, समारोप होणार आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाचे कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी हा मोठा पाच हजार लोक बसतील एवढा मोठा स मंडप बांधण्यात येतो आहे. तयारी जोरात सुरू आहे. ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, तिथेही पार्किंगची व्यवस्था केली जाते आणि पाठीमागे हे सगळे कामगार काम करतायत. <clears throat> जे सी बी लावून जमीन सपाट केली जाते. पण हा खटाटोप कशासाठी आहे? एवढं मोठं साहित्य संमेलन घ्यायचं अशी जबाबदारी संयोजकांनी घेतली आणि साहित्याचा प्रसार जो आहे, साहित्य हे ग्रामीण ग्रामीण भागातल्या मातीत रुजलं पाहिजे, लोकांमध्ये मुलांमध्ये रुजलं पाहिजे, यासाठीचा हा अट्टहास आहे. खर्च मोठा आहे तरीसुद्धा ही जबाबदारी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाने घेतली. माझ्यासोबत विश्वनाथ मोडपे साहित्यिक आहेत, ज्येष्ठ साहित्यिक, आणि त्याचबरोबर vilas sindgikar साहित्यिक आहेत, ज्यांची कविता चौथीला वाचायला मिळते आणि अकरा पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की हे साहित्य संमेलन मराठवाड्यासाठी किती महत्त्वाचं आहे, लातूरसाठी किती महत्त्वाचं आहे आणि उदगीरसाठी किती महत्त्वाचं आहे. विलासजी, खूप खूप स्वागत. साहित्य संमेलन होत आहे आणि तुम्ही साहित्यिक आहात आणि तुमच्या मातीत हे साहित्य संमेलन होत आहे. मराठवाड्याच्या मातीत, लातूरच्या मातीत, उदगीरच्या मातीत हे होत आहे. काय फिलिंग्स आहे?
अतिशय आनंद आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आणि महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने हिरक महोत्सवानिमित्त पंच्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ साहित्य संमेलन आम्हा उदगीरकरांना मिळाल्याबरोबर मनोशी आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
हम्म. हम्म.
आम्ही मराठवाडा साहित्य परिषद औरंगाबादच्या केंद्रीय कार्यकारिणीमध्ये काम करत असताना सतत आम्ही तिथे मागणी केली महामंडळाकडे की आम्हाला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन द्या, कारण आतापर्यंत सर्व साहित्य संमेलन जिल्हा स्तरावर झालेले आहेत, परंतु हा तालुका आहे.
हम्म. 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 पण मला वाटतं एक एक साहित्य संमेलन कधी ग्रामीण भागात झालं तर मला ना आठवत नाही.
मला आठवत नाही, पण आम्ही पहिल्यांदाच हे ग्रामीण भागामध्ये मागणी केली. आमचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आणि मराठवाडा साहित्य परिषद शाखा उदगीरचे अध्यक्ष आणि ह्या महाविद्यालयाचे उपाध्यक्ष श्रीमान रामचंद्र तिरुके साहेब यांनी सतत पाठ पाठपुरावा केला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी सतत मागणी केली, मी त्याला अनुमोदन दिलं आणि महामंडळाने ही आमची मागणी मान्य केली.
हम्म.
त्यामुळं महामंडळाचे आम्ही खूप आभारी आहोत की आमच्या ह्या भागात हे साहित्य संमेलन दिलेलं आहे.
विश्वनाथजी,
हा भाग सीमावर्ती आहे, कर्नाटक आणि तेलंगणा आणि महाराष्ट्राला जोडणारा हा दुवा आहे.
हां, या दोघांच्या जोडणार म्हणजे मराठी, कर्नाटक आणि तेलंगणा असा भाग आहे.
हो, तो सांस्कृतिक दुवा.
विश्वनाथजी, हे साहित्य संमेलन तुमच्या मातीत होत आहे.
बोला सर. हो हो हो.
तुम्ही लातूरला राहता, म्हणजे साठ किलोमीटर अंतरावर. काहीतरी भावना आहेत, काय भावना आहेत?
हे संमेलन उदगीरसारख्या ग्रामीण भागात वसल्यामुळं ह्या बालाघाटच्या डोंगरामध्ये सध्या साहित्य संमेलनाचेच वारा वाहत आहे.
हम्म.
हे संमेलन खऱ्या अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण आहे.
हम्म.
त्याचं कारण सीमावर्ती भाग आणि या शहरामध्ये सर मराठीबरोबर उर्दू आणि कन्नड भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते.
हम्म.
हातात हात घालून तिन्ही भाषा चालतात आणि त्यामुळं इथं एक वेगळं वैशिष्ट्य आहे सर.
हम्म.
आणि इथल्या भूमीला
मग तू मगाशी काय म्हटलं, बारा गाव की बारा डोंगर बोललात?
हो बालाघाटचा डोंगर,
बारा घाट का
बालाघाटचा डोंगर,
हो बालाघाटचा परिसर आहे हा बालाघाट, हो ही बालाघाटचा पर्वत आहे हा.
बालाघाट? बालाघाट, हां. का म्हणतात बालाघाट?
या पर्वतामध्ये हा भाग वसलेला
हां
त्या
आहे.
हां
डोंगरांगेतला
दऱ्या खोऱ्या नद्या त्या बालाघाटच्या पर्वतामध्येच आहेत.
हां
आणि हा बालाघाटचा भाग पूर्वी निजामाच्या काळात असल्यामुळं एक मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी एक वेगळा संघर्ष करावा लागला.
हां. मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी काय संघर्ष होतात?
हो हो त्या काळात म्हणजे मराठी भाषेपेक्षा उर्दू भाषेचं प्राबल्य होतं.
हम्म.
मग ही भाषा जिवंत ठेवण्यासाठी तत्कालीन साहित्यिकांनी, विचारवंतांनी आणि स्वातंत्र्यप्रेमी लोकांनी साहित्य संमेलनं घेतली.
हां
तसं संमेलन उदगीरला एकोणीसशे छप्पनला झालं, पण त्याच्या अगोदरही लातूरला खास असे संमेलन होऊन मराठी भाषेचा उत्कर्ष आणि ती जगवण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
हां. मग एकोणीसशे छप्पनला एक संमेलन झालं होतं उदगीरला.
उदगीरला झालं होतं.
हां
हो सर.
नाही, अखिल भारतीय नाही आहे ते,
हां हां.
नाही नाही मराठवाडा स्तरीय
मराठवाडा साहित्य संमेलन होतं.
मराठवाडा म्हणजे मराठी भाषा
मराठवाडा
हां जिवंत ठेवण्यासाठी
वाचवण्यासाठी.
मराठवाडा साहित्य परिषदेने घेतलेलं होतं.
तसे दोन झाले सर.
हा,
हां,
हो
मराठवाडा साहित्य संमेलन झालेलं होतं
तसे दोन झाले.
दोन झाले, एकोणचाळीसावे एक आणि ते एक.
हां
एका वेळेस देल महाजन अध्यक्ष होते आणि काल परवा ऋषिकेश कांबळे साहेब अध्यक्ष होते.
हां हां हां
आणि त्यामुळं तिथलं
एक्केचाळीस.
हां हां
जे काम आमचं साहित्यिक चळवळीचं बघून साहित्य महामंडळानं उदगीरला साहित्य संमेलन द्यायचं ठरवलं.
हम्म. हां.
आणि त्यामुळं हा हा आमचा आनंदच आमचा तर झालाच, पण सगळ्या दऱ्याखोऱ्यामधून विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक यांना हे आमचं संमेलन वाटत आहे.
किती आनंद झाला तुम्हाला? हां हां
संमेलनाची पूर्वतयारीच उत्सव झालेला आहे आणि त्या उत्सवाचं रूपांतर बावीस तारखेला, तेवीस तारखेला महोत्सवात होणार आहे.
हां.
या महोत्सवाची तयारी अतिशय पद्धतशीरपणे इथले शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर्स
हम्म. मी तर पाहिलं विद्यार्थी पण कामाला लागले, परीक्षा हे करून करतायत.
हो हो तिथं कामाला लागत असताना आम्ही काय करतो सुरुवातीला की कथाकथन घ्यायचं.
हां हां
कथाकथन काही जागी कवी घ्या, कविता सादर करायच्या आणि त्या माध्यमातून सादर करत असताना मग मुलांना काहीतरी नावीन्य वाटतं, मग त्यात वाचनाचं महत्त्व आणि
हां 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 हां
या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने
साहित्य
हां
साहित्य संमेलन आपल्या दारी असा एक उपक्रम राबवलेला आहे
हां.
उपक्रम राबवला.
आणि गावगाव शाळेमध्ये जाऊन
अच्छा.
हो
साहित्य संमेलनाशी जनजागृती करण्यात येते आहे.
हां.
आणि म्हणजे जेणेकरून ह्या नव्या पिढीला साहित्याची गोडी लागावी किंवा ही नवी पिढी साहित्याकडे जोडली जावी, हा ह्या साहित्य संमेलनाचा हेतू होता.
हम्म, हम्म, हम्म. पण नवी पिढी, मला सांगा विश्वासजी, नवी पिढीला साहित्य आवडत नाही का?
हो
ते आता व्हॉट्सअपमध्ये सगळं साहित्य मिळतं, काय फरक जाणवतोय?
हे हे जरी खरं असलं तर आम्ही या दृष्टीनंच प्रत्यक्ष भेटून या व्हॉट्सअपमधून या पिढीला बाहेर काढण्यासाठी अशा संमेलनाची नितांत गरज आहे.
हां हां.
आणि निश्चित जर आमच्यासारखी दर्जेदार कवी चांगल्या कविता ऐकवण्यामध्ये आणि अभिरुची निर्माण करण्यामध्ये यशस्वी झाले तर व्हॉट्सअपमधून असं बाहेर पडून एक चांगली अभिरुची या भाषेबद्दल निर्माण होईल असं मला वाटतं सर.
हम्म. मला सांगा, साहित्याचं काय महत्त्व आहे? म्हणजे आता ही जी मुलं आहेत, शाळेतली आहेत, कॉलेजमधली मुलं आहेत, ते फक्त पा म्हणजे पाठ्यपुस्तक जे अभ्यासक्रम आहे तेच वाचतात. त्यांना साहित्याची साहित्याची गोडी लागेल ही साहित्य संमेलन होऊन?
हा, निश्चितच लागेल, कारण त्यांना आवडणारे कवी, लेखक, विचारवंत किंवा शास्त्रज्ञ प्रत्यक्ष पाहायला मिळतात, त्यांचे अनुभव ऐकायला मिळतात आणि त्यांना पण वाटायला लागतं की आपण पण यांच्यासारखं व्हायला पाहिजे.
त्यांना बोलायची संधी मिळणार आहे. हो, की माझ्या पाठात मला असलेला लेखक मला बोलतोय, माझ्या शंका दूर करतोय, त्याच्यामुळे की वेगळी आवड त्याच्यात निर्माण प्रत्यक्ष भेटीमुळं. त्यामुळे एक मोठा उपक्रम बालवाचकासाठी या संमेलनामध्ये ठेवला आहे सर.
मी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. मी पण कधीतरी कविता लिहिल्या होत्या किंवा माझे काही लेख जे आहेत नवाकाळसारख्या वृत्तपत्रामध्ये आले होते. विश्वनाथजी, की जेव्हा विद्यार्थी घडत असतो, आता मी पण पाठ्य पाठ्यक्रम जो आहे तो वाचत होतो, विद्यार्थ्यांना ही गोडी कधी, तुम्हाला साहित्याची गोडी कधी लागली? मी तुमच्यापासून सुरुवात करतो.
हो,
तुम्हाला साहित्याची गोडी, साहित्य, कविता, कादंबरी, लेख, लिखाण ही गोडी गोडी कधी लागली तुम्हाला?
त्याचं कारण आम्हाला जी शिकवणारी गुरुजी होते ना, ती कविता शिकवित असताना त्या कवितेबद्दलच्या उद्देश आणि गेयता कवितेमधली सादर करत असल्यामुळं आम्हाला हळूहळू खऱ्या अर्थानं वाचनाची सवय लागली सर.
हम्म. हम्म. हम्म.
मग वाचनाच्या स्पर्धा ते गुरुजी घ्यायचे आणि त्यातून आम्ही वाचायला शिकलो आणि वाचायला शिकल्यामुळेच लिहायची प्रेरणा आम्हाला मिळत गेली सर.
हम्म. तुम्ही तुम्हाला कशी गोडी लागली? तुमची अकरा पुस्तकं आहेत आणि अकरा पुस्तकं, एक कविता आहे, चौथीला कविता आहे. कुठली कविता आहे?
चौथीला आभाळमाया नावाची कविता आहे आणि ती बालकासाठीच लिहिलेली आहे.
हम्म. हम्म.
ढगाढगा धावरे या कविता संग्रहातली ती कविता आहे.
हम्म.
या कवितेकडे वळण्यामागचं कारण असं आहे की बालपणापासून कविता वाचण्याचा आणि गाण्याचा छंद होता आणि ती गोडी पुढे कॉलेज जीवनामध्ये लागली.
हम्म.
ह्या महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचाच मी विद्यार्थी आहे. लेखक म्हणून, कवी म्हणून मी इथेच घडलो.
हम्म.
मराठवाड्यातली सर्वात समृद्ध अशी समृद्ध असं वाचनालय या उदयगिरी कॉलेजमध्ये.
हम्म.
तुम्ही जे पुस्तक मागाल ते इथे मिळायचं आणि त्यामुळे माझ्या मनाची मशागत इथे ग्रंथालयाने केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सतत वाचन, चिंतन आणि मननातून प्रगल्भ साहित्य निर्मिती होते हे मला माहीत होतं आणि म्हणून मला वाचनाचा छंद लागला.
हम्म.
एखादी भूमिका घेऊन लिहिणारा लेखक हे समृद्ध साहित्य लिहित असतो आणि त्यामुळं कदाचित आमच्या हातून चांगल्या कविता लिहिल्या लिहिल्या असतील आणि त्यामुळे ते अभ्यासक्रमाला लागले असतील.
विश्वनाथजी, मी एक वेगळा प्रश्न विचारतो. चला, ही मराठवाड्याची माती आहे.
हो
मराठवाड्याच्या मातीला, मराठवाड्याच्या साहित्याला म्हणजे अनेक भाषा आहेत. मी तर या सगळ्या दोन तीन दिवसात असं ऐकले की वेगळे वेगळे नृत्य प्रकारही आहेत, गाणी वेगवेगळ्या भाषेतली आहेत.
हो,
काय वेगळेपण आहे या सगळ्या मातीत?
या मातीमधलं वेगळेपण म्हणजे इथली भाषा आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या भाषेपेक्षा वेगळी आहे. या भाषेमध्ये मराठी, उर्दू आणि कन्नडचं मिश्रण झालेलं आहे. काही शब्द तिथले आलेले आहेत, पूर्ण रूढ झालेले आहेत. हे थोडं वेगळेपण वाटतं. आणि साहित्य संमेलनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर वातावरण इतकं चांगलं झालं की प्रत्येक मुलाच्या तोंडात वाटत आहे की झालो खरेचे धन्य बोलतो मराठी, झालो खरेचे धन्य ऐकतो मराठी, एक भाषा एक पंथ मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, अशी भावना या तमाम लोकांमध्ये सध्या निर्माण झालेली आहे सर.
मी आता अडचणीचा प्रश्न विचारतो. पुण्याकडची भाषा वेगळी, मुंबईची भाषा वेगळी आणि ग्रामीण भागातली भाषा वेगळी, असा काही फरक विद्यार्थ्यांच्या मनावर पडतो?
हो, पडतो सर. आमची बोलीभाषा वेगळी, प्रमाण भाषा वेगळी असते. इथल्या भाषेमध्ये काही आमचे खास वेगळे शब्द येतात. आता उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठलाही पुरुष बोलत असताना आगा असा शब्द येतो, पण आम्ही एखादी घटना घडली, आई असं झालं होय, आई हा शब्द येतो आमच्याकडे मुखातून आपापत आश्चर्यकारक त्याचा.
हां.
तिकडं आगा किंवा बापरे असा शब्द येतो. असा थोडा फरक मला जाणवतो, पण प्रमाण भाषेत येत नाही. पण आम्ही आमच्या एकमेकात बोलत असताना हा फरक निश्चित जाणवतो तुम्हाला ऐकणाऱ्यांना.
कुठलं साहित्य तुम्हाला वैयक्तिक साहित्य कुठलं आवडलं, म्हणजे कुठल्या लेखकाचं किंवा?
नाही, असं वैयक्तिक सांगता येणार नाही, पण दलित साहित्याने जे महाराष्ट्रामध्ये घुसळण केली किंवा प्रगती केली आणि त्यानंतर मग ग्रामीण साहित्याची चळवळ आली. ग्रामीण आणि दलित साहित्यानेच लेखक घडवण्याचं मोठं कार्य केलेलं मला दिसून येतं. कारण जास्तीत जास्त मी ग्रामीण आणि दलित साहित्यांचेच पुस्तकं वाचलेले आहेत. विशेषतः दलित साहित्यामध्ये जे आत्मकथनं आलेले आहेत त्या आत्मकथनानेच पूर्ण महाराष्ट्र म्हणा किंवा अखिल भारतीय पातळीवर समाज ढवळून निघालेला आहे. महाराष्ट्रामध्ये दलित साहित्य आणि अमेरिकन निग्रो साहित्य यांनी जे प्रगती केली.
पण आता तर उदगीरमध्ये वाद पण सुरू आहे, विद्रोहीवाले म्हणतात की आम्हाला काही स्थान.